yawal येथील तहसील कार्यालयात नगर परिषदच्या निवडणुकीच्या निकालासाठी मतमोजणी प्रतिनिधी नियुक्त करण्याकरिता बुधवारी गर्दी झाली होती. उमेदवार आपापले प्रतिनिधी नियुक्त करण्यासाठी yawal तहसील कार्यालयात दाखल झाले होते. बुधवार दिनांक 17 desember रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत अनेक जण या ठिकाणी गर्दी करून आपापले प्रतिनिधी नियुक्त करण्याच्या लगबगीत दिसून आले. yawal नगर परिषदच्या वार्ड क्रमांक 8च्या एका जागेसाठी 20 desember रोजी मतदान होणार आहे, तर 21 desember रविवार रोजी मतमोजणी केली जाणार आहे. yawal नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणूककरिता लोकनियुक्त नगराध्यक्षपद आणि 11 वार्डातील 22 नगरसेवकच्या निवडीकरिता 2 desember रोजी मतदान प्रक्रिया पार पडली, तर वार्ड क्रमांक 8च्या एका जागेसाठी आता 20 desember रोजी शनिवारी मतदान होणार आहे. दरम्यान येथील मतदान प्रक्रिया पार पडली की दिनांक 21 desember रोजी yawal तहसील कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, मुख्याधिकारी निशिकांत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मतमोजणी केली जाणार आहे. तेव्हा मतमोजणी प्रतिनिधी नियुक्त करण्याकरिता yawal तहसील कार्यालयामध्ये बुधवारी विविध वार्डातील उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींनी गर्दी केली होती. मतमोजणी प्रतिनिधी नियुक्तीसाठी आधार कार्डची झेरॉक्स, ओळखपत्र व प्रतिनिधींचे फोटो या ठिकाणी जमा करून ओळखपत्र तयार करून घेण्याचे काम लगबगीने केले जात होते. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.